नुकताच रणबीर कपूरचा ॲनिमल नावाचा चित्रपट प्रदर्शित झालाय. बाप लेकाच्या प्रेमावर आधारित हा चित्रपट आहे. प्रत्येक बापाला आपला मुलगा आणि मुलाला आपला बाप प्रिय असतो. बाप लेकाचं हे नातं म्हणजे एक अतूट नातं. बापाचं नाव पुढे मुलगा चालवत असतो. क्षेत्र कोणतंही असो, बाप मोठा असेल तर मुलाला फायदा होतो आणि मुलाने नाव केलं तर बापाची मानून चालते. अशा या बाप लेकाच्या नात्यात जर एकाची जरी कमी झाली तरी काय अवस्था होते हे वेगळं सांगायला नको. त्यामुळेच बाप हयात असताना डोळ्यासमोर आपला मुलगा जाणं हे बापासाठी जगातील सर्वात मोठं दुःख. आजची गोष्ट आहे अशाच एका बापाची, माननीय बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्रातील एक असं नाव की देश असो वा विदेश, या नावाची दखल अजूनही घ्यावीच लागते. अगदी पाकिस्तान सारख्या शत्रू राष्ट्रात सुद्धा बाळासाहेबांची एक वेगळी क्रेज होती. अशा या बापाच्या वाट्याला पुत्रविरहाचं दुर्दैवी दुःख आलं. बाळासाहेब आणि मीनाताई ठाकरे यांना तीन मुलं. थोरला बिंदू माधव, 2 नंबरचा पुत्र जयदेव ठाकरे आणि सर्वात धाकटे उद्धव ठाकरे. बिंदू माधव ठाकरे यांना बिंदा अशी टोपण नावानेही हाक मारली जायची. चित्रपट निर्माते म्हणून त्यांची एक चांगली ओळख होती. त्यातच थोरला मुलगा म्हणून बिंदू माधव यांचा बाळासाहेबांना मोठा आधार होता. मात्र एप्रिल 1996चा एक दिवस ठाकरे कुटुंबियांसाठी काळा दिवस ठरला. 16 एप्रिल 1996 रोजी माधव ठाकरे यांचा पुणे मुंबई महामार्गावर अपघात होऊन त्यातच त्यांचं निधन झालं. बाळासाहेबांच्या पत्नी आणि सकल शिवसैनिकांच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांचं निधन काही दिवसांपूर्वीच झालं होतं. त्यातच बिंदू माधव ठाकरे यांच्या मृत्यूची बातमी आली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. बाळासाहेबांचं कुटुंब मीनाताईंच्या दुःखातून सावरलंही नव्हतं. त्यातच थोरले पुत्र बिंदू माधव ठाकरे यांच्या निधनामुळे बाळासाहेबांवर दुःखाचा डोंगर पुन्हा कोसळला. दुखवटा म्हणून मुंबईमध्ये एक दिवस बंद पाळण्यात आला. त्याच वेळेस राज्यात Shivsena भाजप युतीचं सरकार होतं. राज्याची एवढी मोठी जबाबदारी सक्षमपणे पेलवणं चालू ठेवत बाळासाहेब कौटुंबिक दुःखात गढून गेले नाही. दुःख सावरत बाळासाहेब ठाकरेंनी पुन्हा महाराष्ट्रभर फिरण्यास सुरुवात केली. अशाच एका दिवशी बाळासाहेब पुण्यातून मुंबईला येत असताना त्यांनी बिंदू माधव यांचा अपघात ज्या जागी झाला तिथे गाडी थांबवण्यास सांगितलं. या जागेचा सदुपयोग व्हावा आणि बिंदू माधव यांच्या स्मृती चिरंतर राहाव्या यासाठी बाळासाहेबांना एक कल्पना सुचली. ती जागा पाहून त्या जागेच्या मालकाला बाळासाहेबांनी लगेच बोलावून घेतलं. ज्या शेतकऱ्याला जागेसाठी बाळासाहेबांनी बोलावलं तो शेतकरी म्हणाला की साहेब, ही जागा माझी होती, पण मी ती काहीच महिन्यांपूर्वी कल्याणच्या काका हरदास यांना विकली. हे ऐकताच बाळासाहेब खुश होऊन म्हणाले की बरं झालं, काका तर आपलाच माणूस आहे. काका हरदास हे कल्याणचे कट्टर शिवसैनिक होते आणि बाळासाहेबांना आपल्या शिवसैनिकांची ओळख होणार नाही असं शक्यच नव्हतं. त्यामुळे काही महिन्यांनी ते कल्याणला महापालिकेचे महापौर आणि नगरसेवकांना भेटायला गेले होते. काम झाल्यावर रेस्ट हाऊसमध्ये न जाता ते काका हरदास यांच्या घरी गेले.
जेवण वगैरे झाल्यावर काका हरदास यांना मला तुझ्याशी काही बोलायचंय असं सांगून बाळासाहेब त्यांना आत एका खोलीत घेऊन गेले आणि विषय काढला तो पुणे मुंबई रस्त्यावरील जागेचा. बाळासाहेब काका हरदास यांना म्हणाले, जिथे bindu madhav thakre यांचा अपघात झाला होता ती जागा तुझी आहे हे मला तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं. ज्या जागेवर बिंदूचा मृत्यू झाला त्याच्या आठवणीत तिथे एक मोठं हॉस्पिटल बांधावं असं माझ्या मनात आहे. ती जागा तुम्हाला विकशील का, असा प्रश्न बाळासाहेबांनी काका हरदास यांना केला. बाळासाहेबांना नकार देणं तेही एका कट्टर शिवसैनिकाकडून हे शक्यच नव्हतं आणि एवढ्या चांगल्या कामासाठी ही जागा वापरण्यात येणार आहे असा विचार करून काका हरदास यांनी झटकन बाळासाहेबांना होकार दिला. त्यावेळी तिथे स्मिता ठाकरे सुद्धा उपस्थित होत्या. काही दिवसांनंतर बाळासाहेबांनी हरदास काकांना सुरेश जैन यांना भेटायला सांगितलं. जेव्हा सुरेश जैन यांची भेट झाली तेव्हा सुरेश जैन म्हणाले की साहेबांनी तुम्हाला काही रक्कम द्यायला सांगितलंय. काका हरदास यांनी सुद्धा मोठ्या मनाने ना नफा ना तोटा या तत्वावर ही जमीन देऊन टाकली. बिंदू माधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक भव्य दिव्य हॉस्पिटल उभं राहणार होतं, पण त्याच वेळी Shivsena भाजप सरकार सत्तेवर असताना बाळासाहेबांच्याच आदेशानुसार मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं काम सुरू झालं होतं. मात्र ज्या जागेवर बाळासाहेबांना मोठं हॉस्पिटल बांधायचं होतं ती जागा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर येत होती. खरं तर तेव्हा सेना भाजप युतीचं सरकार असल्यानं रस्त्याचा आराखडा एका शब्दावर बदलून बाळासाहेबांना ती जागा टिकवणं शक्य झालं असतं. मात्र पुन्हा एकदा वैयक्तिक भावना मागे ठेवत बाळासाहेबांनी सार्वजनिक हिताचा विचार केला. त्या तिथे परत कुणाचा अपघात होऊ नये म्हणून ती जागा एका मोठ्या मनाने बाळासाहेबांनी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला देऊन टाकली. महत्वाचं म्हणजे काका हरदास यांनी स्वतः हा किस्सा सांगेपर्यंत याची कुठेही वाच्यता करण्यात आली नव्हती. आज आपण जेव्हा देशात अगदी टॉपचं असलेलं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहतो तेव्हा या यशाच्या मागे महाराष्ट्राच्या या दिग्गजांचा देखील एक मोठा भावनिक त्याग आहे हे विसरून चालणार नाही.